ही बघा, ही आमची गाडी रेडी झालेली आहे आणि हे बघा, हे सगळं गणपतीचं डेकोरेशनचं सामान आहे, म्हणजे हे मखराचं सामान आहे. आणि तुम्हाला एक ॲडवाईस करतो की ही जी चूक आम्ही करतोय ती तशी तुम्ही करू नका. तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन सामान जे काही घ्यायचं असेल, मखर वगैरे काही घ्यायचं असेल ना, ते गावावरनं घ्या. कारण का ही बघा, ही नाजूक वस्तू आहे आणि गाडीमध्ये आम्ही कसं तरी आता ॲडजस्ट करून भरलेलं आहे. आणि आता वरतून आम्हाला आमचं सामानसुद्धा न्यायचं आहे, म्हणजे बरेच दिवसाची भांडी कुंडी आहेत, कपडे आहेत आणि बॅगा आहेत. हे बघा, ह्या इथे बॅगा सेट केल्या आहेत आणि अजून तीन बॅगा आहेत, अजून तीन बॅगा आहेत, त्या आम्हालाच नाही माहिती आम्हाला कसे सेट करायचे आहेत. आजच्या व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कसला असणार आहे. येस मित्रांनो, मी पुन्हा एकदा मुंबई गोवा हायवेवरनं गावाला जाणार आहे. त्याचं कारण असं की गावाला गणपतीचं सामान न्यायचं आहे, सगळं डेकोरेशनचं सामान आहे, घरातली भांडी गुंडी आहेत, परत बाकी जेवणाच्या काही वस्तू आहेत, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला आता न्यायच्या आहेत. आज जाणार आणि उद्या पुन्हा लगेच मुंबईला येणार. तर ह्या प्रवासामध्ये मी तुम्हाला मुंबई गोवा हायवेचे लेटेस्ट अपडेट्स दाखवणार आहे. आणि असं आम्हाला ॲडवाईस केलं की या प्रवासामध्ये तुम्ही अटल सेतूने जाऊ नका, तुम्ही तुम्ही रेग्युलर ओल्ड मुंबई पुणा हायवे जो आहे, म्हणजे रेग्युलर ओल्ड जो रस्ता आहे तो पनवेलपर्यंत जा. तुम्ही पनवेलला तुम्ही आपला एक्सप्रेस हायवे घ्या, एक्सप्रेस हायवेवरनं खोपोलीच्या रस्त्याने जा, तिकडनं जाऊन पालीला येऊन लेफ्ट टर्न घेऊन तो Nijampur चा रस्ता जो आहे तिकडून जावा, माणगावला बाहेर पडा. म्हणजे तुमचा माणगावचा सगळा ट्रॅफिक स्किप होणार आहे. कारण का सध्याचे दिवस गणपतीचे दिवस आहेत, भरपूर प्रमाणामध्ये मुंबईपासून कोकणाकडे लोक वळत आहेत. ट्रॅफिक जॅम जरा जास्तच होतोय कोकणामध्ये आणि त्यातल्या त्यात रस्त्यांची कंडिशन जी आहे ती म्हणजे विचारूच नका. आणि जी आता रस्त्याची कंडिशन जी असणार आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही कुठे जाऊ नका, त्या व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. कोकणामधले छोटे मोठे जे उद्योजक आहेत त्यांना संधी द्या ना, त्यांच्याकडे पण खूप सारे डेकोरेशनचे आयटम्स असतात, व्हेरायटीचं व्हेरायटीज व्हेरायटीसुद्धा असते, आपल्याला व्हेरायटीसुद्धा त्यांच्याकडे बघायला मिळते. असं नाही राहिलं की सगळ्या गोष्टी मुंबईला मिळतात, गावाला पण मिळतात. तर गावच्या उद्योजकांना पण जरा कमवू द्यात. हाच तर एक दिवस असतो, हाच तर एक सीझन असतो. सामान एवढं झालंय ना की विचारू नका, म्हणजे इतकं सामान झालं आणि सगळं डेलिकेट सामान आहे. आणि ते आता मला प्रवासा प्रवासामध्ये नेताना तर सामानाचं नुकसान होईल त्याची भीती वाटतच राहणार आहे. त्याच्या कारणाने मार्गे हळूहळू चाला, मुखानं गजानन बोला. तर मित्रांनो चला निघालो मी, आता गाडी आलेली आहे खालती आणि चला माझ्यासोबत कोकणामध्ये प्रवासाला. आणि स्पेशालिटी काय आहे की हा आजचा दिवसाचा प्रवास असणार आहे, हा दिवसाचा प्रवास असणार आहे. आणि दिवसामध्ये तुम्हाला दाखवणार आहे की हे कोकणाच्या रस्त्याचे म्हणजे एन एच सिक्स्टी सिक्सचे लेटेस्ट अपडेट्स. पूर्ण वेळ काय आपण काय एन एच सिक्स्टी सिक्स वरती नसणार आहोत, आपण जाणार आहोत इथून एक्सप्रेस वे कॅच करून तिकडून खोपोलीवरनं आपण पालीला जाणार आहोत आणि पालीवरनं आपल्याला Nijampur च्या रस्त्याने जायचंय आणि तिथून नंतर मग पुढे माणगाव आपल्याला कॅच करायचंय. बरं, बऱ्यापैकी रिकामी ठेवली गाडी पुढे. बघ कसं ठेवलंय बाई. गाडीमध्ये हार्डली बसायला जागा आहे. काकी कशी बसली आहे, जागा आहे का तुला बसायला?
ऑलवेज ओके. आता ऍडजस्ट करायचं आहे, कारण काय माहिती न्यायला तर पाहिजेच ना, जे लागतं तरी दोन तीन बॅगा घेऊन आलो आम्ही.
तर बोला गणपती बाप्पा मोरया. आपण गुगल मावशीला विचारलं, तीनशे अठरा किलोमीटरचा प्रवास आहे आणि सहा तास पन्नास मिनिटं लागतील असं म्हणते. मग त्याच्यामध्ये आपले ब्रेक्स वगैरे पकडून एक आठ तास पकडूया आपण. नहीं जा सकती हसीनों की जा सकती. इथे आता आम्ही काय करतोय माहितीये का, इथे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे चा हा जो फ्लायओव्हर जो आहे, कलिना फ्लायओव्हर जो आहे, वाकोला फ्लायओव्हर जो आहे, तो न घेता इथून आम्ही खालून चाललो आहोत. तर आता आपल्याला Santacruz Chembur link road घ्यायचा आहे आपल्याला. जेवणाची वेळ असल्या कारणाने ना आता आम्ही ना पनवेल सिटीमध्ये जेवणार आहोत आणि नंतर मग मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडणार आहोत. मगाशी तुम्हाला गाडीची परिस्थिती दाखवण्यामागचा हेतू हा होता की आम्ही गणपतीच्या निमित्ताने गावाला चाललोय, तर शॉपिंग करून ठेवली आहे भरपूर सारी. पण ज्या गोष्टी गावाला सुद्धा अवेलेबल आहेत ना त्या सुद्धा आम्ही इथे घेऊन ठेवल्या आहेत. ते आधीपासूनची आपली माइंडसेट असते ना की गावाला काय मिळणार नाही, गावाला काय मिळणार नाही. गावाला सगळ्या गोष्टी मिळतात, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, फक्त थोडं भाग पडेल, पण त्यांनी फरक काय पडतोय, पाचशे सहाशे रुपये जास्त जातील ना आपले, ठीक आहे चालेल, पण ऍटलीस्ट प्रवास तरी कम्फर्टेबल होईल. कारण का इथे आता कसं झालंय की नाजूक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही या गाडीमध्ये ठेवल्या आहेत, पण त्या म्हणजे ऍक्च्युली आम्हाला गॅरंटी नाही आता ती गावी पोचेपर्यंत तर ते शाबूत राहतील की नाही ते, मग ही एक रिस्क असते. आणि त्याशिवाय गावच्या सुद्धा बाजारपेठे आहेत, तिकडे गावचे कष्टकरू लोक असतात जे आपली दुकानं टाकून बसलेत, त्यांचा सुद्धा चार पैशाचा धंदा होतो ना. हे ह्या मागचा उद्देश आहे, हे सांगण्यामागचा उद्देश आहे. तर गणपतीच्या निमित्ताने तुम्ही गावाला जात असाल तर मित्रांनो गाडीमध्ये ना कमीत कमी सामान ठेवायचा प्रयत्न करा. तर आता आपण इथून ओल्ड मुंबई पुणा हायवेने चाललो आणि पुढे आपल्याला ऑप्शन आहे इथे एक्सप्रेस हायवे कॅच करायचा. तर तो फाटा कुठे आहे ना ते दाखवीन मी तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा, ओल्ड मुंबई पुण्याने जर तुम्ही येत असाल ना, समोर टोल नाका आहे आणि इथे आपल्याला लेफ्ट घ्यायचं. इथे बोर्डवरती ना असे फलक दिलेले आहेत. आणि बघा या रोडने आपल्याला जायचंय पुण्याच्या डायरेक्शननी, आणि खोपोलीचा जो टोल नाका येईल तिकडे आपल्याला नंतर मग एक्झिट घ्यायचंय ॲडलॅब्स इमॅजिकाच्या रस्त्याला.
गाडीची स्पीड आहे ना कितीला ठेवली आहेस?
एटी एटी आता कमी केली आहे.
एटीला ठेवली ना? क्रूज कंट्रोल वरती आहे ना गाडी पूर्ण?
हा, आता कमी केली, बट मगाशी होती.
खालापूर ते वाकण फाटापर्यंतचा रोड जो आहे तो रोड आपण पकडला, पण आपल्याला वाकण फाटापर्यंत जायचं नाहीये. पालीला आपल्याला लेफ्ट टर्न घेऊन Nijampur रोडला जायचंय. आता आम्ही खालापूर पालीच्या रोडला होतो आणि हा बघा हा सरळ रस्ता दिसत जातोय ना, तो जातो वाकणला आणि तो टच होतो एन एच सिक्स्टी सिक्सला. पण आपल्याला तसं न करता आपल्याला हा रस्ता घ्यायचा आहे. पाली नगर पंचायत इथे असं लिहिलंय बघा, इथे हा बोर्ड असेल, हा इथून हा लेफ्ट टाकायचा आणि इथून आपल्याला जायचंय. हा रस्ता आपल्याला थोडा लांब पडणार आहे, पण इथून आम्ही जातोय त्याचं कारण असं की हा रस्ता खूप स्मूथ आहे. आता ही आमची ड्राईव्ह त्याच रस्त्याने असणार आहे, म्हणजे Nijampur चा रोड, आणि तिथून आम्ही माणगाव कॅच करणार आहोत. तर बघूया आपण आता सध्या या रस्त्याची सद्यस्थिती काय असणार आहे ती. तर इथे आम्ही ना गुगल मॅप वरती हा रस्ता टाकला आणि इथून सुद्धा गुगल मॅप सुद्धा ना आम्हाला हाच रस्ता दाखवतोय, म्हणजे Nijampur चाच रस्ता दाखवतोय.
घ्यायचंय.
हा लेफ्ट घ्यायचंय, left left turn left turn left आणि इथून जायचंय आपल्याला.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हा रस्ता फक्त पाचशे मीटरसाठी या गावांमधनं आणि या पालीच्या बाजारपेठेमधनं जातो. पण एकदा जर का इथून तुम्ही बाहेर पडलात ना तर पुढचा रस्ता अगदी स्मूथ आणि एकदम मक्खनसारखा असणार आहे.
लेफ्ट लेफ्ट आहे. घे.
एक खड्डा मिळणार नाही तुम्हाला पुढच्या रस्त्यावर.
हायवे आहे ना.
तर आता हा रस्ता जो आहे तो Pali nijampur road आहे आणि आपल्याला माणगावपर्यंत ह्याच रस्त्याने जायचं आहे आणि अगदी माणगाव येईपर्यंत हा रस्ता असाच स्मूथ असणार आहे. आणि अजून एक गोष्ट अशी की या रस्त्यावरती आहे ना मॅक्झिमम ठिकाणी आहे ना असे डायरेक्शन बोर्ड्स नाही आहेत. तर राईट आणि लेफ्टमध्ये जर का तुम्ही कन्फ्यूज होत असाल तर आपल्याला सगळेच्या सगळे राईट टर्नच घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी माणगाव येईपर्यंत राईट टर्नच घ्यायचे आहेत. आणि या रस्त्याचा एक ॲडव्हान्टेज असा आहे ना की आपल्याला वडखळपासून ते कोलाड येईपर्यंत जे खड्डे मिळणार होते एन एच सिक्स्टी सिक्सचे ते सगळेच्या सगळे स्किप होणार आहे, कारण का रस्ता बघा ना किती स्मूथ आहे.
क्रॅम्प ब्रेक आहे, कारण का काय झालं माहिती आहे का, गाडीमध्ये ना सामान इतकं भरलं ना, इतकं सामान आहे ना की पाय ठेवायला जागा नाही आणि असं आकडून बसून आहे ना थोडं काकाच्या पायाला क्रॅम्प आलाय. हे बघा गाडीमध्ये सामान बघा केवढं आहे, हे बघा केवढं सामान आहे. आणि क्रॅम्प येण्याचं मुख्य कारण काय असतं की डिहायड्रेशन. बॉडी जर काय हायड्रेटेड नसेल ना तर क्रॅम्प येण्याचे त्रास होतातच. त्यासाठी काळं मीठ किंवा असं म्हणजे लिंबू पाणी हे सगळं तुम्ही ठेवा गाडीमध्ये प्रवासामध्ये. रस्त्याचे अपडेट्स द्यायला झालं तर रस्ता एकदम स्मूथ आहे, एकदम मक्खन, अजिबात एकही खड्डा भेटला नाही आहे आम्हाला. माणगावला येईपर्यंत अजून अर्ध्या तासाचा ड्राईव्ह बाकी आहे आमचा आणि तो ड्राईव्ह पण आता मी कव्हर करतोय. पण आता असं झालंय की आम्ही ड्रायव्हर चेंज करतोय, म्हणजे मी आता ड्रायव्हिंग करतोय, सनी माझ्या बाजूला बसणार आहे. मित्रांनो ही बघा, ही माझ्या समोरनं गाडी जाते, या गाडीला काहीच नाही, रिफ्लेक्टर पण नाही, टेल लाईट पण नाही. ही बघा, ही जस्ट माणगावच्या बाहेर आलोय आम्ही, एन एच सिक्स्टी सिक्सला आलोय आम्ही. अजून थांबलो नाही कारण की गाडीने आमच्या रिदम पकडलाय. म्हटलं की थोडं पुढे जाऊन आपण थांबूया, सगळं ट्रॅफिक स्किप करूया. नशिबाने आम्हाला ट्रॅफिक लागला नाहीये. पण ही बघा, ही गाडी बघा, हे बघा, ही डिप्पर ठेवल्यावरती काहीच दिसत नव्हती गाडी, जेव्हा डिस्टन्स होतं त्यावेळेला. हे बघा, हा अप्पर मारलाय आता. आणि मेन हाईट सांगू का तुम्हाला, या गाडीचा आहे ना नंबर पण नाही, नंबर प्लेट मला तर दिसत नाही, कुठे दिसते दाखवा. तर मित्रांनो आता आपण Lonare ला हॉटेल Konkan समुद्रामध्ये एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, एक टी ब्रेक घेणार आहोत. तर प्रवासाबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी आम्ही बोरिवलीवरनं आमची जर्नी स्टार्ट केली आणि नंतर मग आम्ही ॲडलॅब्स इमॅजिकाच्या रस्त्यावर म्हणजे एक्सप्रेस हायवे पकडून ॲडलॅब्स इमॅजिकाच्या रस्त्यावरनं आलो आम्ही, पाली रोडला आलो आणि पाली रोडवरनं पालीचा गणपती जिकडे आहे ना, म्हणजे जे बल्लाळेश्वरचं देवस्थान आहे तिथून आम्ही एक बारक्या अशा छोट्या छोट्या अशा रस्त्यांमधनं जाऊन आम्ही नंतर मग पाली माणगाव रोड पकडला, म्हणजे Pali nijampur road बोलू शकतो आपण त्याला. Nijampur च्या रस्त्याला गाडी टाकली. रस्ता एकदम जबरदस्त आहे, अजिबात एकही खड्डा नाही. जिकडे जे पॅचेस होते ते पण कव्हर केले आणि एकदम स्मूथ आणि मक्खन रस्ता आहे. फक्त एवढं सांगतो की जर काय तुम्ही नवीन ड्रायव्हर असाल तर तुम्ही रात्रीच्या वेळेला तिकडून येऊ नका, कारण का तिकडे कसं आहे माहिती आहे का, गाडीला जर काय झालं ना तर तिकडे मेकॅनिक वगैरे ह्या सगळ्या फॅसिलिटीज वगैरे तुम्हाला लवकर अशा भेटणार नाहीत आणि तिकडे मोबाईलला नेटवर्कसुद्धा नसतं. तर फक्त ही गोष्ट ध्यानात ठेवा, म्हणजे रात्रीच्या वेळेला तिकडे गाड्यांची जास्त वर्दळ पण नसते. दिवसाचे तुम्ही बिंदास येऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही, एकदम सुटसुटीत रस्ता आहे, एकदम स्मूथ आहे, अजिबात खड्डे नाही आहेत. माणगावपर्यंत आलो आणि गाडी मस्त रिदममध्ये होती. माणगावला आम्हाला अजिबात ट्रॅफिक मिळालं नाहीये, रिदममध्ये होती गाडी. माणगावपासून थोडं पुढे आलो आम्ही, इथे Lonare ला आलेलो आहोत आणि इथे हॉटेल Konkan समुद्रामध्ये थांबलो होतो आम्ही. आणि आता इथे आम्ही टी ब्रेक घेणार आहोत. टी ब्रेक घेऊन आम्ही पुन्हा आमच्या पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट करतो की या प्रवासामध्ये तुम्ही आमच्या सोबतच राहा. तर आम्ही हॉटेल Konkan समुद्रामध्ये आहे ना चहा प्यायलो, कॉफी प्यायलो आणि कांदा भजी खाल्ली. भजी वॉज ऑसम.
सुपर, छान होते, खरंच छान होते, मला आवडली. काय काय स्पेशालिटी काय काय तुमच्या इकडे?
आपल्याकडे मच्छी, मटण, मच्छीमध्ये सगळे व्हरायटीज आहे, लाईक सुरमई आहे, बोंबील आहे, अ, कोळंबी आहे.
अच्छा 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 म्हणजे कोणत्याही वेळेला आलो तर मिळतं आपल्याला?
सगळं एकदम फ्रेश असतं आपल्या इथं. हो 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 सगळं.
हे हॉटेल किती वाजेपर्यंत चालू असतं?
आपलं हॉटेल सात ते संध्याकाळीचे अकरा वाजेपर्यंत चालू असतं.
रात रात्री अकरा पर्यंत.
रात्री अकरा वाजेपर्यंत चालू असतं.
अच्छा, आणि इकडे यायचं झालं तर ऍड्रेस काय इकडचा?
आपलं MUMBAI GOA HIGHWAY Lonareच्या साईडने आला तर मानगावच्या पुढे तुम्हाला लेफ्ट साईडला तुम्हाला रोड लागेल.
ओके
तुम्ही कुणाला पण विचारलं ना, तुम्हाला सांगतील ते.
ओके ओके हॉटेल Konkan समुद्राला तुम्ही नक्की भेट द्या आणि इकडल्या इथल्या जेवणाचा आस्वाद नक्की घ्या. तर हे बघा मित्रांनो, हे हॉटेल Konkan samudra आहे आणि हा आहे MUMBAI GOA HIGHWAY. आणि हे बघा, इथून मुंबईच्या दिशेने जर का तुम्ही येत असाल ना, इथे Lonare हे ह्या डायरेक्शन Lonare आहे, Lonare महाड चिपळूण. तर हे बघा, इथून माणगाव आहे ना, माणगाव क्रॉस केलात ना अगदी हाकेच्या अंतरावरतीच आहे Konkan samudra म्हणून. हे बघा, इथे असा बोर्ड दिसेल. आणि हे बघा, हे हॉटेल आहे इथे, हॉटेल Konkan samudra. Lonareच्या थोडे पुढे आलोत ना आपण. आणि हे बघा, इथे हा बॅड पॅच आहे एक वायपर बघ. हा फॉग जर काय कंटिन्युअस येत असेल ना गाडीवरती, तर त्यावरती काय उपाय काय आहे? डिफॉगर लावून सुद्धा तो फॉग जात नाहीये, त्यामुळे काय होतंय, विजनला थोडा प्रॉब्लेम होतोय, रस्ता पुढपर्यंत दिसत नाही. आणि हा रस्ता इथे हा खराब आहेच, बराच वेळ झाला थोडा खराब रस्ता आहेच. इथे हा बघा, हा फ्लायओव्हर बनतोय, म्हणजे बंदच आहे, म्हणजे हा फ्लायओव्हर असाच सोडलेला आहे, म्हणजे इनकम्प्लीट परिस्थितीत आहे. तर त्यामुळे हा रस्ता जो खालचा जो रस्ता जो आहे तो खराबच आहे. अजून खराब रस्ता काय संपलेला नाही.
आता कशेडी घाट चालू झाला आहे आणि इथे आता स्पीड गन्स लावलेले आहेत. हे बघा, इथे इंडिकेटर आहे बघा, स्पीडची लिमिट आहे फॉर्टी इथे सांगितले आणि जी स्पीड सांगितली त्याच स्पीडला ठेवायचं, नाहीतर तुम्हाला फाईन लागू शकतो कशेडी घाटामध्ये गाडी चालवताना. स्पीडवरती नियंत्रण ठेवा. इथे कॅमेरा आहे, चलन लगेच येईल तुम्हाला. हे बघा, इथे फिफ्टीचा बोर्ड लावला, इथे साईन बोर्ड लावले तिथे, त्याप्रमाणेच तुम्ही स्पीड ठेवायची तुमच्या गाडीची. आणि हे बघा, इथे कशेडी टनलचं लिकेज, त्याचं काम चालू आहे अजून. फ्लायओव्हर आहे, हा खूप रिस्की आहे फ्लायओव्हर. गाडी स्पीडमध्ये असते, मोशनमध्ये असते आणि ह्या फ्लायओव्हरला कर्व्ज आहेत आणि ते पण एकदम शार्प कर्व्ज आहेत. हा बघा, हा एक कर्व येईल बघा, मगाशी एक गेला आणि आता हा जो येईल ना, इथे आपली गाडी स्पीडमध्ये असते, तर जरा इथे इथून उतरताना एकदम सावकाश उतरायचं आहे. आणि हा ब्रिज उतरल्या उतरल्या, हा फ्लायओव्हर उतरल्या उतरल्या हे इथे लगेच डायव्हर्जन आहे खेडला. भोस्ते घाट सुरू व्हायच्या थोडं आधी, हा भोस्ते घाट सुरू व्हायच्या आधी आहे ना, थोडा बॅड पॅच लागणार आहे आपल्याला खेडला. आणि कोण म्हणतं परशुराम घाटमधला रस्ता खराब आहे वगैरे, काय नाही, रस्ता मस्त आहे अगदी, अ, निर्धास्तपणे या तुम्ही. खूप छान केलाय परशुराम घाट आणि लँड स्लायडिंग वगैरे असं काही होणार नाही इथे. सगळे प्रिकॉशनरी मेजर्स घेतलेले आहेत. चिपळूणला आलेलो आहोत आम्ही, चिपळूणला थांबलेलो आहोत आणि हाच तो ब्रिज आहे ज्याचा गर्डर पडलेला आणि ह्याचं काम अजूनपर्यंत, या हायवेचं काम अजूनपर्यंत ठप्पच आहे. आणि हे बघा, इथे हा हायवे हा जाण्यासाठी रस्ता आहे, हा हा रस्ता येण्यासाठी आहे. म्हणजे जे मेन रोड जे आहेत ते बघा केवढेसे ठेवलेले आहेत बघा, इथे ट्रॅफिक जॅम होणारच. तर आता हा आमचा डिनर ब्रेक आहे चिपळूणला. इथे बघा हॉटेल अभिरुची, हॉटेल अभिरुचीमध्ये आम्ही थांबलेलो आहोत जेवणासाठी आणि आता दहा वाजून दहा मिनटं झालेली आहेत. थोडा उशीरच झाला. त्याचं कारण का होतं माहिती आहे का, गाडी खूप स्लो चालवली कारण का कंटिन्युअस फॉग जमत होता काचेवरती, जेणेकरून स्पीड पकडायला होत नव्हतं. आणि रस्त्यांच्या बाबतीत बोलायला गेलं तर रस्ते खरंच खूप चांगले आहेत. आहेत थोडेसे पॅचेस आहेत पण ठीक आहे, बेरेबल आहेत पॅचेस. तसं बघायला गेलं तर एकंदरीत रस्ते खूप चांगले आहेत. म्हणजे माणगावपासून मान माणगावपासून आम्ही N H sixty six catch केला, माणगावपर्यंत तर आम्ही स्मूथ आलो. आणि एन एच सिक्स्टी सिक्स पण तसा वाईट नाही आहे, परिस्थिती चांगली आहे. जर का तुम्हाला जर काय चांगले रस्ते पकडून यायचं असेल तर जो रूट मी जो फॉलो केला आहे म्हणजे खालापूर टू पाली, पालीपासून ते Nijampur चा रस्ता पकडून आम्ही माणगावपर्यंत आलो. That was a very nice route. अजिबात एकही खड्डा नाही आहे, एकदम स्मूथ रस्ता आहे. आणि त्याच्या पुढे नंतर मग N H sixty six catch केला. हां, तो आमचा जो जो वेगळा जो रूट जो आहे, जो आम्ही जो आतमधला रस्ता जो प्रिफर केला त्या रस्त्यामुळे थोडा वेळ आम्हाला जास्त लागला. म्हणजे इथे चिपळूणलाच पोचायला आम्हाला आठ तास लागले. आमचा टोटल ट्रॅव्हल ट्रॅव्हल टाईम आठ तासाचा होता. तर बघा, विचार करा, त्याप्रमाणे तुम्ही जर्नी प्लॅन करा. तर मी तरी तुम्हाला सजेस्ट करतो की जर काय तुम्ही अगदी तुम्हाला विदाऊट खड्ड्यांच्या रस्त्याने जर काय तुम्हाला यायचं असेल तर हा रूट जो आहे तो खरंच खूप बेस्ट रूट आहे. मित्रांनो, आता आम्ही आहे ना एन एच सिक्स्टी सिक्स सोडून आहे ना आमच्या गावच्या अंतर्गत रस्त्यामध्ये आलेलो आहोत. आणि आत्ता आहे ना हा डिप्पर आहे. आता काय झालं माहिती आहे की थोड्या वेळ आधी आहे ना एक ससा होता आमच्या गाडीसमोर, आमचा डिप्पर होता चालू, आम्हाला तो पटकन दिसला नाही, नजरेत आला नाही. जशी गाडी जवळ आली ना सस्यानी रस्ता सोडला. आणि अप्पर मारून दाखव, हे बघा अंतर्गत रस्त्यामध्ये ना अप्पर मारल्यावरती बघा असा व्ह्यू दिसतो. समोर तो कुठली गाडी येणार नाही आता. म्हणून रात्रीच्या वेळेला आहे ना अंतर्गत रस्त्यामध्ये चालवत असेल ना, अप्पर ठेव, अप्पर ठेव, तर अप्परचा वापर करा. म्हणजे लांब जरी असलेला प्राणी असतो तो आपल्याला दिसतो. कधी कधी काय होतं माहितीये का, इथे रस्त्यावरती ना गुरं सुद्धा बसलेली असतात, पटकन अशी नजरेत येत नाहीत, त्यांचा सुद्धा विचार करा. आणि गाडीवरती पहिली गोष्ट म्हणजे गाडीवरती कंट्रोल पाहिजे. आणि आता गाडीवरती कंट्रोल होता डिप्पर वापरून सुद्धा, म्हणून आम्हाला त्या सस्याला वाचवता आलं. हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, समोर समोर बघ, समोर बघ, हे बघ गेलं. ही एक गोष्ट बघून खूप चांगलं वाटलं की हे आमच्या गावात येण्यासाठी हे अंतर्गत रस्ते सुद्धा खूप सुटसुटीत केलेत, कारण का आधी हे खूप अरुंद होते. आणि हा रस्ता सुद्धा खूप अवघड होता, म्हणजे इथून गाडी चढवायचं म्हटलं तर एकदम खूप अवघड जायचं, कारण का हा कच्चा रस्ता होता. आणि आता हा रस्ता सुद्धा पक्का केलाय. तर मित्रांनो आता काही मिनिटातच मी माझ्या घरी पोचीन. I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर तुम्ही कमेंट करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Mi Borivalikar या चॅनलला जर काही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या कोकणच्या सिरीजमध्ये मी तुम्हाला माझं कंप्लीट झालेलं घरसुद्धा दाखवणार आहे. तर मित्रांनो, तोपर्यंत तुमची रजा घेतो. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.